हम तो भगवान शिव को मानने वाले हैं इसलिए जहर भी पीते हैं और फिर भी जीते हैं हम तो भगवान शिव को मानने वाले हैं जहर भी पीते हैं और फिर भी जीते हैं असे वक्त भी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतेच केले होते या पाटी मागे त्यांचा उद्देश फार महत्त्वाचा होता त्यांना राज्यातील जनतेला कमी शब्दात बरेच काही सांगायचे होते दोन हजार चौदा साली राज्याचे मुख्यमंत्री पद भूषवताना राज्यहिताचे अनेक निर्णय त्यांनी घेतली त्यात सर्वांधिक डोकेदुखी ठरणारा विषय म्हणजे मराठा आरक्षण या आरक्षणावरून त्यांच्यावर अत्यंत खालच्या पातळीत जरंगीसारखा मराठा उपोषण करता अभ्यासाविना जे तोंडात येईल ते बोलून राज्याच्या उच्च पदस्थ असतील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना मराठा समाज हिताचे अनेक निर्णय घेतले सारथी संस्थेची सा स्थापना केली सारथीच्या माध्यमातून मराठा तरुणांना स्पर्धा परीक्षा व्यवसाय कर्ज अशा अनेक योजना अंतर्गत मराठा समाजाचा सर्वांगीण विकास साधला मराठा समाजाला आरक्षण देऊन ते असेल अण्णासाहेब पाटील महामंडळ कर्ज योजना असेल असे एक ना अनेक फायदे पोहोचवले असे असताना देखील शेवटी उपोषण करता मनोज जरांगी कशा भाषेत बोलत होते हे महाराष्ट्रातील जनतेला ज्ञात आहे ते वेगळे सांगायची गरज नाही दोन ना हजार बावीस मध्ये पक्षाच्या आदेशानुसार उपमुख्यमंत्री पदावर रुजू होऊन राज्य हिताचे कार्य केले आमचं भगवान शिव कोन्यवाले इसले भी पीते हैं और फिर भी जीते है। मी देवेंद्र गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व शुद्ध बुद्धीने पार पाडीन मी देवेंद्र गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून कामे निष्ठा पूर्वक ने पार पा अमित शाह ट्वीट अतिशय बोलकर सा ट्वीट है, है। भाजपा अध्यक्ष श्री जेपी नड्डा जी के कहने पर ही श्री देवेंद्र फडणवीस जी ने बड़ा मन दिखाते हुए महाराष्ट्र राज्य और जनता के हित में सरकार में शामिल होने का निर्णय लिया है यह निर्णय महाराष्ट्र के प्रति उनकी सच्ची निष्ठा व सेवा भाव का परिचायक है इसके लिए मैं उन्होंने उन हृदय ऐसी बधाई देता हूँ सभागृहाला आणि महाराष्ट्राला मराठा समाजाच्या संदर्भात मी काय केलं नीट माहिती मराठा समाजाला मी आरक्षण दिलं त्या सभागृहाने दिलं मी मुख्यमंत्री होतो ते हायकोर्टात टिकवलं तोपर्यंत मुख्यमंत्री होतो सुप्रीम कोर्टात टिकव त्या ठिकाणी सारखी सारखी संस्था सुरू करणं असेल अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून त्या ठिकाणी कर्ज देणं असेल या सगळ्या योजना त्या काळामध्ये आपण सुरू केल्या काय आहे तुम्हाला बाकी तू आम्ही कामा करायला जाशील बाकीच्या बांबणाला काय नाही करणार तुला सुट्टी नाही तुला आयुष्यातून उठून पुरे अनेकदा विरोधकांनी देखील अशा प्रकारे चक्रव्यूह रचण्याचा प्रयत्न केला पण देवेंद्र फडणवीस यांनी ही सर्व वादळ पेलवली राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेताना देखील स्वच्छ निर्माणपणे त्यांनी माझी कामे निष्ठापूर्वक शुद्ध बुद्धीने पार पाडेल असे आश्वासन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील जनतेला दिले व त्याला ते जागले देखील एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी अभिषेक ताकटे नास